तुम्ही पाहताय ABP MAJHA, माझाची संवादयात्रा हा आमचा विशेष कार्यक्रम. आज लातूरातल्या भिसे गावात माझाची संवादयात्रा पोहोचली आहे. एकीकडे कर्जमाफीचा डोंगर कसा कमी करता येईल या चिंतेनं शेतकरी हतबल झालेला असताना दुसरीकडे या शेतकऱ्यांना आपल्या मुलींच्या लग्नात द्याव्या लागणाऱ्या हुंड्यानं ग्रासलंय. शीतल बायाळच्या आत्महत्येनंतर हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मुलींच्या लग्नात येणाऱ्या सगळ्या समस्यांचा आणि हुंड्याच्या अनिष्ट प्रथेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी. पाहूया.
या गावासारखं महाराष्ट्रात दुर्दैवी दुसरं गाव नसेल, कारण गेल्या वर्षी याच गावातली मोहिनी भिसे नावाच्या मुलीनं आत्महत्या केली होती आणि आता ही दुसरी घटना आहे. गावची साधारणतः 5-1 हजार लोकसंख्या असेल. शेतकरी संघटनेच्या विचाराचं गाव आहे. शरद जोशी इथे येऊन गेले होते अशी इथली मंडळी सांगतात. आणि मोहिनी भिसेची घटना घडल्यानंतर मला आठवतं की या गावाने ठराव घेतला होता की हुंडा द्यायचा नाही आणि कुणाला घ्यायचा नाही. पाळलं नाही कुणी.
नाही पाळलं तर नाही, असं या समाजात कोण पाळणारही नाही सर आता, कारण मानसिकता तशी झालेली आहे लोकांची.
काय माणसं
हुंडा घेतल्याशिवाय लग्नच होत नाही सर. आता गेटकेन पद्धत निघाली तर गेटकेन पद्धती पण हुंडा घेतल्याशिवाय गेटकेन होत नाही.
किती रेट आहे
3-3.5 लाखापर्यंत
तपशीलवार?
तपशीलवार असा नाही सर, पण 3.5 लाख रुपये तर सहज मॅक्झिमम.
एक लग्न करायचं म्हणजे 10 लाख रुपये लागतात सरासरी. एक लग्न करायचं म्हणजे 10 लाख रुपये लागतात सरासरी.
मोठं लग्न करायचं म्हणलं तर 10 लाख रुपये लागतात.
कमीत कमी 10 लाख.
तुमचं कधी झालं लग्न?
हां, 2 वर्ष झाले.
तुमचं कधी झालं लग्न? तुम्ही किती घेतला हुंडा?
नाही, हुंडा नाही, 22,000 रुपये.
काय म्हणले?
मॅक्झिमम 7 ते 8 लाख रुपये लग्नाला लागतात मोठं लग्न करायचं म्हणून. आणि गेटकेनला फक्त हुंडा घेऊन, समजा हुंडा तर घेणारच, कुणीही असो सर, हुंडा तर घेणारच.
आपण किती जरी म्हटलो, या गावामध्ये बैठका झाल्या, परंतु त्याच्यावर सोल्युशन जर काढायचं असेल तर शेतीमालाला भाव एकमेव हे सोल्युशन असेल आणि संपूर्ण कर्जमुक्ती होणं हेही गरजेचं आहे. अहो मला एक सांगा, मुलगी जर चिठ्ठीमध्ये लिहून ठेवते की माझ्या बापाला कर्ज मिळत नाही, माझ्या बापाला पैसे नाहीत माझ्या बापाकडे, आणि चिठ्ठी लिहून आत्महत्या करते, परंतु सरकारला तरीही जाग येत नाही, सरकार हिचं धोरणामध्ये बदल करत नाही, शेतकऱ्यांच्या बाजूने कल देत नाही, मग ह्याला काय म्हणायचं? शेतकऱ्याच्या विरोधी धोरण सध्या राबवले जात आहे.
अच्छा, काल काय झालं?
काल काय नव्हतं, घरी पाहुणे यायचे होते. मग ते विषय झाला की चुलता चुलती बोलले. घरी बोलल्यानंतर करू म्हणले, थांब थोडं, असं करू, नोकरदार बघू, हे बघू, ते बघू. नंतर ते ऐकल्यानंतर तिनं गेली.
तिची नोकरदाराची अपेक्षा होती असं?
हां, नोकरदारची अपेक्षा होती.
आणि मग नोकरदारासाठी हुंडा किती लागणार होता?
हुंडा तरी बी 4-5 लाख रुपये लागत होता.
म्हणजे लग्नाचा खर्च सोडून
हां, लग्नाचा खर्च सोडून 4-5 लाख रुपये सहज हुंडा लागत होता.
तुमच्याच गावावर अशा दुर्दैवी घटना दोन दोन घडाव्या.
4-5 वर्षांना साहेब इथं पाऊस काळ नाही, काही नाही, पेरणी नाही. आता ह्या वर्षी पाऊस झालाय तर भांडवल नाही शेतकऱ्याकडे. पुन्हा ही लग्न एकदम दोन दोन मुलीचे लग्न केले त्यांनी. दोन मुलीचे लग्न मराठी समाजात करायचे म्हणजे तर नाही बी म्हणून तर 20 लाख रुपये त्या बिचारीचे गेले. ह्या परिस्थितीमध्ये असताना दोन लेकरं शिकायला आहेत.
मग त्यांचा खर्च वेगळा. मग हे समजा करून पुन्हा मुलीचं लग्न करायचं, नवरा बायकोची चर्चा घरात राहणार सारखं, आता ही कसं भागवावं कसं उरकावं, ही समजा ऐकून तिच्या डोक्यावर परिणाम झाला. तिनं बरोबर वेळ सही करून तिनं आत्महत्या केली.
तुम्ही ठराव घेतला होता की गेल्या वर्षी?
ठराव घेतला म्हणजे आम्ही हुंडा घेणार नाही, आम्हाला हुंडा तर द्यावा लागेल मुलीला. कोण करणार आहे आमच्या मुली बिगर हुंड्याचे? हुंडा दिल्याशिवाय तर लग्न जमाना गेलं. आधी द्यायची परिस्थिती आहे का मुलीच्या घरची, तरच पाहुणे येईल, असं आहे.
3 वर्षांचा पाऊस तर बरा झाला की या वर्षी? रबी चांगली होती, खरीप.
या वर्षी झाला, पण मागचं 4-5 वर्षापूर्वीपासूनच जे चालत आलेलं रडगाणं होतं, पीक कर्ज घेतलेले एका एकाला 4-4 वर्ष फेडणं झालं नाही. आता ती पीक कर्ज महागडले फेडले नाहीत म्हणून पुढं काही काढून द्या म्हणलं तर बँकेवाले तर दारात बी पाऊल टाकू देत नाही. आता ही जी परिस्थिती आजची आहे ती उद्या आमच्यावर सध्या तीच आहे. माझ्याही मुलीचं लग्न जमलंय. आज शेतकऱ्याला द्यायची म्हणलं तरी 3-3 लाख रुपये हुंडा द्यावा लागायला, 2.5 लाख रुपये, 5 तोळे सोनं, 8 मे तारीख लग्नाची तर ठरलेली आहे,
तुम्ही किती दिला हुंडा? म्हणजे 5 ते 15, पुन्हा त्याचे 1.5 लाख वाढले.
वाढले आणि लग्न इथं पुन्हा करून द्यायचं. शेतमालाच्या भावाचं पिकवायचं हे ना, तोंडाला आल्याला माल बाजारात न्यायचा म्हणलं की दुसऱ्यांनीच त्याचा भाव करायचा आणि ते चालायचं, त्याची कवडी मोल किंमत. ह्याला काहीतरी शासनाचं बी नियंत्रण पाहिजे. शासनाचं नियंत्रण चांगलं आतापर्यंत होईना गेलं म्हणून सगळ्यांनी भरवशानं ह्या शासनाला मतदान केलं. यानं काही एकानं केलं नाही, काही नाही.
रबी तर चांगली आली.
हो, आली, यावर्षी रबी आली, परंतु ज्या शेतकऱ्याकडे मूळ भांडवलच पेरण्यासाठी नसेल, ज्या शेतकऱ्याकडे शेती मशागत करण्यासाठीच पैसा नसेल, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं? त्याला बँक कुठली उभारू देत नाही, दारात कर्ज कुठलं मिळत नाही आणि खाजगी सावकार तर कुणी देतच नाही. त्यामुळं ज्याच्याकडे उत्पन्न काढण्यासाठी पैसाच नाही त्याला उत्पन्न कसं येणार?
प्रश्नातून दुसरे प्रश्न शेतकऱ्याचे तयार होतात आणि प्रश्नाची उकलच होत नाही आणि मग त्यातून ह्या घटना घडत आहेत. एक जाणवतंय की कुठल्या तरी पातळीवरती एक संवाद जो व्हायला हवा असतो तो संवाद होत नाही आणि म्हणून मग एक असं दुर्दैवी गाव महाराष्ट्रात होतं की जिथे 2 वर्षामध्ये 2 उपवर मुली आत्महत्या करतात. कॅमेरामॅन निलेश शेवाळे, मी राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, भिसेगाव, जिल्हा लातूर.